जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA शिक्षक भरती संदर्भात जी काही प्रक्रिया होती तर ती प्रक्रिया म्हणजे मानधन स्वरूपात सध्या बघा नियुक्ती मिळणार होती. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ज्या काही तेरा जिल्हा परिषदपैकी जिल्हा परिषद पालघर असेल, जिल्हा परिषद धुळे असेल, जिल्हा परिषद नाशिक असेल, तर ह्या सध्या बघा जिल्हा परिषदमध्ये जी काही दुसरी यादी आहे तर ती दुसरी यादी सध्या लावण्यात आली होती. तर त्या अनुषंगाने ज्या काही अपडेट आहे तर ते अपडेट तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा देण्यात आले होत्या. तर आजच्या घडीला महत्त्वाची जी काही जिल्हा परिषद पालघर संदर्भात बघा दुसरी यादी आहे तर ती दुसरी यादी संदर्भात जे उमेदवार या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही समुपदेशनासाठी तर त्यांच्या संदर्भात बघा या ठिकाणी पुन्हा उद्याच्या दिवसाला जे काही समुपदेशन आहे तर ते समुपदेशन होणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी पहिली ते पाचवी जो जो गट आहे, पहिली ते पाचवी म्हणजे एक ते पाच या गटासाठी नवीन सध्या बघा जी काही यादी आहे तर ती यादी सध्या प्रकाशित झाली आहे. तर त्यानुसार समुपदेशन जे आहे तर ते समुपदेशन सध्या बघा होणार आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला यादी देखील दिसते, तर सविस्तर आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा आता हे जे पत्र आहे जिल्हा परिषद पालघर संदर्भात इथं एकवीस पाच दोन हजार पंचवीसला सध्या बघा ह्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी निर्गमित करण्यात आले. तर ह्या पत्रकामध्ये ज्या काही अनुसूचित जमाती व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदाकरितासाठी या ठिकाणी बघा पात्रता धारण करणाऱ्या उमेदवार जे आहे तर त्या उमेदवारांना तात्पुरत्या कालावधीसाठी मानधन तत्वावरती कंत्राटी पद्धतीने नियुक्ती पदस्थापना देण्याकरिता समुपदेशन प्रक्रिया राबवण्याबाबत अशा पद्धतीने हे पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया मागच्या ह्या ठिकाणी बघा जे काही डेट आहे तर ती डेट म्हणजे बऱ्याच दिवसापासून सध्या प्रक्रिया सुरू आहे. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या तारखा आहेत तर त्या तारखा ह्या ठिकाणी लक्षात घ्या. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही चौदा आठ दोन हजार चोवीस आणि दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजीच्या जे काही कार्यालयास प्राप्त झालेल्या प्रस्तावातील कागदपत्राची पडताळणी करून ह्या ठिकाणी पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांचं समुपदेशन सध्या बघा नियुक्ती देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही म्हटलेलं आहे की सध्या जे काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी भाषा व भाषा समाजशास्त्र विषयाच्या रिक्त पदाकरिता समुपदेशन घेण्यात आले होते. त्यानंतर बघा या ठिकाणी समुपदेशनावेळी जे उमेदवार T T C TET paper क्रमांक एक आणि दोन असे दोन्ही पेपर उत्तीर्ण होते अशा उमेदवारांना त्यांच्या इच्छेनुसार पहिली ते पाचवी या गटाकरिता विकल्प देण्याची सुविधा सध्या उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यानुसार सदर समुपदेशन ज्या उमेदवारांना पहिली ते पाचवीच्या गटाकरिता विकल्प दिलेला आहे अशा उमेदवारांची नावे इयत्ता पहिली ते पाचवी गटासाठी समाविष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे बघा या ठिकाणी इयत्ता पहिली ते पाचवी या गटाकरिता जवळपास पाचशे शहाऐंशी उमेदवार उपलब्ध झाले असून त्यांची जी काही टेट परीक्षा दिलेल्या गुणांच्या आधारे सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यात आली आहे. तरी पहिली ते पाचवीच्या गटाकरिता समुपदेशन प्रक्रिया जी आहे तर ती तेवीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे उद्याच्या दिवसाला दुपारी दोन वाजता सध्या बघा क्रांतीसूर्य बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी तुम्हाला सोबत जे काही समुपदेशनासाठी बोलवण्यात आलं आहे आणि सोबत जे काही यादीतील उमेदवारांनी ह्या ठिकाणी वेळेत सध्या बघा उपस्थित राहावे. तर ह्या ठिकाणी यादी देखील देण्यात आली आहे. जवळपास पाचशे शहाऐंशी एवढे जे उमेदवार आहे तर त्यांची सध्या बघा यादी इथं आलेली आहे. तर ज्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर त्यांनी उद्याच्या दिवसाला दोन वाजता सध्या बघा जिल्हा परिषदला उपस्थित राहायचं आहे. तर त्यासाठी उमेदवारांना या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना देखील देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही ह्या ठिकाणी सांगण्यात आले पहिल्या क्रमांकामध्ये की जी काही प्रसिद्ध केलेल्या यादीतील पात्र असलेल्या उमेदवारांना जिल्हा परिषद पालघर अंतर्गत शाळेतील पहिली ते पाचव्या गटाकरिता रिक्त असलेल्या पदाच्या तुलनेत शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेप्रमाणे समुपदेशनाद्वारे नियुक्ती सध्या बघा देण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते तालुका स्तरावर गट शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत सध्या बघा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होणार आहे. तर ह्या सर्वसाधारण ज्या सूचना आहे तर त्या सूचना इथं सध्या बघा पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही तुमची कागदपत्र असेल तर ती कागदपत्र आणि जो दिलेला अर्ज आहे तर त्याच्यामध्ये सध्या बघा तफावत राहता कामा नये, कारण याच्यामध्ये संपूर्ण जी काही अर्जासोबत सादर केलेली कागदपत्र आणि मूळ कागदपत्र यामध्ये जर तफावत आढळून आल्यास उमेदवारास नियुक्ती तात्काळ या ठिकाणी रद्द केली जाईल, अशी देखील इथं सूचना सध्या देण्यात आली आहे. म्हणून तुमचे डॉक्युमेंट आणि अर्ज जो असेल तर तो व्यवस्थित एकदा चेक करून घ्या. आणि जे काही उद्याच्या दिवसाला ज्या उमेदवारांना सध्या बघा बोलवण्यात आलं आहे तर त्या अनुषंगाने इथं लिस्ट देखील आहे. तर ही लिस्ट तुम्ही बघू शकतात. या लिस्टमध्ये जे काही कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर पेशा क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याकरिता इयत्ता पहिली ते पाचवी या गटातील उमेदवारांची यादी. तर ह्या यादीमध्ये बघा उमेदवारांचं नाव आहे, त्यानंतर पात्रतेचा गट हे पहिली ते पाचवी आणि त्याला जे काही बुद्धिमत्ता आणि या ठिकाणी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमधील मिळालेले जे मार्क आहे तर ते मार्क आहे. आता ह्याच्यामध्ये दोन हजार सतराचे देखील उमेदवार आहे आणि दोन हजार बावीसची टेट दिलेली देखील जे उमेदवार आहे तर ते देखील आहे. तर ह्याच्यामध्ये आता टेट मार्काच्या सर्वात जास्त मार्कनुसार सध्या बघा इथं जी काही यादी आहे तर ती यादी तयार केलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकतात पहिल्या क्रमांकाचा उमेदवार दोन हजार बावीसच्या ह्या ठिकाणी टेट परीक्षेमधील मार्क आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात जो काही चार नंबरचा उमेदवार असेल तर तो दोन हजार सतरामधील एकशे बावीस मार्क, म्हणजे इथं हायेस्टपासून तर जे काही कमी कमी मार्क अशा पद्धतीने यादी सध्या आहे. आता हायेस्ट जर बघितला तर एकशे एकतीस मार्काचा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तर हे जे उमेदवार आहे तर हे उमेदवार सध्या बघा पाचशे प्लस या ठिकाणी उमेदवारांची नावं आहे. तर ह्या नावांमध्ये तुमचं जर नाव असेल तर ते व्यवस्थित बघा चेक करून घ्या आणि उद्याच्या दिवसाला जी शेवटची संधी आहे तर ती संधीला सध्या बघा तुम्हाला ह्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर ही जी यादी आहे तर ही यादी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सध्या बघा देण्यात आली आहे. तर ह्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जा, तिथे आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने, तर तिथे तुम्ही जॉईन व्हा. ही संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल. आता इथे लास्ट जी संख्या आहे तर ती पाचशे शहाऐंशी उमेदवारांची या यादीमध्ये सध्या बघा नाव आहे. तर आता पाचशे शहाऐंशी उमेदवारांपैकी या ठिकाणी बघा जे काही आता लास्टचे उमेदवार आहे तर त्यांचे मार्क बघा इथं शून्य आहे, म्हणजे या ठिकाणी झिरो मार्कवाले भरपूर उमेदवार सध्या बघा इथं आहे. आता जवळपास जर ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इथून चारशे जवळपास छ सदोतीसपासून झिरो उमेदवार, इथं छत्तीसपासून झिरोचे उमेदवार सध्या बघा चालू आहेत. यांना कोणत्या प्रकारची सध्या बघा नियुक्ती तिथं मिळणार नाही. तर इथून जे काही चोवीस मार्कापासून ते एकशे एकतीस मार्कापर्यंत सध्या बघा ही यादी इथं सध्या देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये आता जे काही गुणानुक्रमानुसार जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती सध्या बघा या ठिकाणी उद्याच्या दिवसाला तुम्हाला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने उद्याची डेट लक्षात ठेवा. उद्या दोन वाजता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता क्रांतीसूर्य बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी सध्या बघा समुपदेशनाकरिता या ठिकाणी जे काही यादीतील उमेदवार आहे तर त्या उमेदवारांनी उपस्थित त्या ठिकाणी राहायचं आहे. तर जाताना सध्या बघा जे काही डॉक्युमेंट असेल ओरिजिनल कागदपत्र तर ते देखील सध्या बघा घेऊन जा, जेणेकरून तिथे कोणतीही तुम्हाला अडचण सध्या बघा येणार नाही. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर तुमच्या काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकता, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.